नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. सध्या मालिकेत जयंत जान्हवीचं प्रेम फुलताना दिसत आहे, परंतु जयंतचा चांगुलपणा जास्त दिवस राहत नाही. तो पुन्हा एकदा जान्हवीला त्याचा खरा रंग दाखवणार आहे. जान्हवीची एक चूक तिला मोठ्या महागात पडणार आहे. जयंतचा विकृतपणा पुन्हा जान्हवी समोर येणार आहे, कारण जान्हवीचा कॉलेजचा मित्र विनोद अचानक जान्हवीच्या घरात शिरतो, कारण त्याच्या मागे पोलीस चौकशीसाठी लागलेली असतात आणि ते जयंत सोबत पोलीस चौकशीसाठी घरात येतात. पोलीस येण्याआधीच विनोद लपून बसलेला असतो, तर पोलीस गेल्यानंतर जयंत विनोदला सापडून आणतो आणि त्याला मोठ्या प्रमाणात मारहाण करतो. जयंत रागात जान्हवीला हाक मारतो. जयंतचं रागवलेलं रूप पाहून जान्हवी प्रचंड घाबरते. तिला काय बोलावं हे सुद्धा सुचत नाही. आता जान्हवी जयंतला कसं सामोरं जाणार, जयंत पुन्हा जान्हवीला काय शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मालिकेच्या या वळणावर प्रेक्षकांनी मोठा संताप व्यक्त केलेला आहे. प्रोमो पाहून नेटकरी चांगलेच वैतागलेले पाहायला मिळत आहे. काही नेटकऱ्यांनी कमेंट्स करत प्रश्न विचारला की जर दार बंद केलं असतं तर विनोद घरात कसं काय आला? तर काही नेटकरी म्हणताय सगळं लॉक असताना विनोद घरात आल्याचं दाखवतात, असला फालतूपणा दाखवण्यापेक्षा मालिका बंद करा, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांकडून येत आहे. तर आता जयंतचा विकृतपणा समोर येणार आहे आणि तो जान्हवीला कोणती मोठी शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.